हे आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामधील असणारे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ हे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे तिथला असणारा महायुतीतला उमेदवार जिंकण्यासाठी त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने एकत्र येऊन काम करायला हवं त्या संदर्भामध्ये सर्व महाराष्ट्रभर युतीचे कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यावे असे भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचीच आज एक बैठक आज सिंधुदुर्गामध्ये झाली. त्या सिंधुदुर्गामध्ये अशीच बैठक सर्व महाराष्ट्रामधील असणाऱ्या सर्व ठिकाणी होते आणि महायुतीचा प्रत्येक उमेदवार जिंकणं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना चारशे पार करण्यासाठी एन डी एचा प्रत्येक खासदार जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे, याची आपणालाही सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे त्या दिशेने कार्यकर्त्यांनी पावलं उचलली पाहिजे. या कोकणामध्ये जवळजवळ असणाऱ्या सर्व ज्या निवडणुका आहेत त्याला चौतीसच दिवस आता शिल्लक राहिले, त्यामुळे त्या सगळ्या रचना त्या ठिकाणी बूथवरचा कार्यकर्ता हा एकत्रपणे त्या संपूर्ण निवडणुकीला सामोरं गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज सगळ्या ठिकाणी चर्चा झाली.
उमेदवार केव्हा घोषित होईल?
लवकरच आपले नेते जे आहेत हे नेते या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. परंतु महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार हा विक्रमी मताने जिंकून आला पाहिजे असा निश्चय आज महायुतीच्या या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे त्यामध्ये आम्हाला यश येईल.